राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी करवीर नगरीत अनेक लोककल्याणाचे प्रकल्प उभारले. राधानगरी धरण, खासबाग विद्यार्थी वसतिगृह यासह Kolhapur आत रेल्वे आणली राजर्षी शाहू महाराजांनीच. वीस एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी Kolhapur ते मिरज मार्गावर राजर्षी शाहू महाराजांच्या पुढाकारातून पहिली रेल्वे धावली. या घटनेला आज एकशे चौतीस वर्ष पूर्ण झाली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या रयतेच्या कल्याणासाठी सुरू केलेल्या अनेक प्रकल्पांमध्ये Kolhapur च्या रेल्वेचा आवर्जून उल्लेख करावाच लागेल. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळात दळणवळणाची फारशी साधनं नव्हती. रयतेची गरज ओळखून शाहू महाराज यांनी Kolhapur ते मिरज या मार्गावर रेल्वे सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी घोटाळे तलाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसरात रेल्वे स्टेशनची उभारणी करून राजर्षी शाहू महाराजांनी Kolhapur ते मिरज रेल्वेचा पाया घातला. तीन मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी शाहू महाराजांनी रेल्वे सेवेचा शुभारंभ केला. चांदीची कुदळ मारून भूमिपूजन केलं. अठ्ठेचाळीस किलोमीटरच्या रेल्वे मार्गासाठी त्या काळात सुमारे तेवीस लाख रुपये खर्च करण्यात आला. राज्याभिषेकाच्या दुसऱ्याच दिवशी शाहू महाराजांनी हे पहिलं लोककल्याणकारी काम केलं. या रेल्वे मार्गाचं काम तीन वर्षात पूर्ण करण्याचं त्यांचं नियोजन होतं, पण प्रत्यक्षात पावणे तीन वर्षातच हे काम पूर्ण झालं. त्यानंतर तत्कालीन मुंबई इलाख्याचे गव्हर्नर लॉर्ड हॅरिस यांच्या हस्ते वीस एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी उद्घाटन झालं आणि एकवीस एप्रिल रोजी मिरजेच्या दिशेनं Kolhapur आतील पहिली रेल्वे धावली. त्यावेळी या प्रवासासाठी चौदा तास लागत होते. सहा आणि तीन पैसे असा त्यावेळी रेल्वेचा तिकीट दर होता. शाहू महाराजांच्या या दूरदृष्टीला आज एकशे चौतीस वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं सोमवारी सकाळी साडेनऊ वाजता रेल्वे विभाग, रेल्वे सल्लागार आणि प्रवासी संघटनेचे पदाधिकारी शिवनाथ बियाणी यांनी या ऐतिहासिक घटनेला उजाळा देण्यासाठी रेल्वे स्थानकावर विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलंय. एकशे पस्तीसाव्या वर्षात पदार्पण करणाऱ्या Kolhapur मिरज या रेल्वेमुळं दळणवळणाच्या नकाशावर Kolhapur चं नाव ठळक झालं.